हातकणंगले आणि सत्तर टक्के कोल्हापूर असं एस्टिमेट आहे आमचं. याच्यामध्ये काही ठिकाणी आम्हाला डिटेल मिळालेला आहे, त्यामध्ये करवीर एकोणऐंशी टक्के बरोबर आहे आणि इस्लाम शिरोळ पंच्याहत्तर टक्के आहे. त्यानंतर हा एक विषय. दुसरा विषय आहे की आपल्याकडे मतदान आपले ईव्हीएम जे आहेत फार जुने झालेले आहेत, दोन हजार चार सहाचे, आणि त्याचे वायरिंगचे प्रॉब्लेम असल्यामुळे तिथं दिवसभर मोजणी होऊ शकते, काय अडचण नाही. त्यामुळे आपल्याकडं रिपोल होण्यासारखी परिस्थिती नाही आहे. ते आपल्याकडे दोन्ही मशीन्स आहेत, दोन्ही मशीनची मोजणी करून ते आपल्याला मतदानाचा मेळ लागेल.
सर, जरा चंदगडमधली स्पेसिफिक केंद्र सांगितलं तर जास्त.
चंदगडमधले कोल्हापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेची मतदान प्रक्रिया शांततेत पार पडलेली असून कोल्हापूर मतदारसंघामध्ये सुमारे सत्तर टक्के तर हातकणंगले मतदारसंघामध्ये एकूण एकाहत्तर टक्के मतदान झालेलं आहे. सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडलेल्या आहे. निवडणुकीसंदर्भात किंवा मतदानासंदर्भात एकही गुन्हा दाखल झालेला नाही आणि सर्व मतदान शांततेत पार पडल्याबद्दल सर्व शासकीय कर्मचारी, पोलीस यंत्रणा, पत्रकार आणि नागरिकांचा मी आभारी आहे.
सर, सो सोनुर्ले संदर्भात काय निर्णय?
सोनुर्लेच्या संदर्भात आपण अधिक चौकशी सी ओ साहेबांच्या मार्फत नक्की करू. तो एक अनफॉर्च्युनेट इन्सिडेन्स आहे की तिथं मतदानावर बहिष्कार पडला.
ई व्ही एम मशीन्स आणि स्ट्रॉंग रूमच्या संदर्भात.
ई व्ही एम मशीन्स आपल्याला आज सकाळपर्यंत प्राप्त होणं अपेक्षित आहे. त्यासाठी पॉलिटेक्निक कॉलेजवर अत्यंत चांगल्या पद्धतीची स्ट्रॉंग रूम आपण उभारलेली आहे. एस पी साहेबांनी त्यांच्या पद्धतीनं त्रिस्तरीय सिक्युरिटीची यंत्रणा उभी केलेली आहे. क्लोज सर्किट टी व्ही बसवलेले आहे, ज्याच्यामध्ये चोवीस तास त्याचा सर्व्हिलन्स होईल. एक शासकीय कर्म शासकीय अधिकारी तिथं असेल, रिझर्व्ह पोलीसचे बटालियन कंपनी असतील तिथं, आणि ते चोवीस तास त्यांच्या शिफ्टमध्ये बदल होत राहतील.